बस, असली दळभद्री बस. अरे काय रे, किमान डोकी तरी चालवा. चांगली नवी कोरी बस असती आणि त्याच्यात ती आता हे हसतायत जोरात, मग हे बस बघून हसतायत का? बघा मी कसली बस लोकांना दिली, असा अर्थ निघतो.
नमस्कार मित्रांनो, मी हुसेन नदाफ, S prime news मध्ये आपलं स्वागत आहे. दळभद्री बसचा तो ऐतिहासिक व्हिडिओ तुम्हाला आठवत असेलच, ज्यामध्ये अजितदादांनी सरकारची पार इज्जत काढलेली होती. या दळभद्री बसवर फोटो लावून सरकारला काय सिद्ध करायचं आहे, असा सवाल त्यावेळी त्यांनी विचारलेला होता. पण आताची परिस्थिती जरा वेगळी आहे, कारण तीच बस, तोच खिळखिळा सांगाडा, पण त्यावर आता महायुतीच्या तीन तीन पॉवरफुल नेत्यांचे फोटो आहेत. आणि गंमत म्हणजे या तिघांमध्ये आपले लाडके अजितदादा देखील आहेत. आधी ही बस दळभद्री होती, कारण तिचं इंजिन डबल होतं. पण आता दादांच्या येण्याने तीच बस डबल इंजिन प्लस अशी झालेली आहे. म्हणजेच ती आता सुपरफास्ट एक्सप्रेस झाली आहे की काय, असं वाटतंय. म्हणजे एसटीचा विकास होत नाही म्हणून विधानसभेत सवाल विचारणारे अजितदादा आता त्याच एसटीवर आपला फोटो पाहून काय म्हणणार, असा सवाल आता या निमित्ताने जनतेतून विचारला जातोय. अजितदादा पवार ज्यावेळी महाविकास आघाडीमध्ये होते त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना एका खटारा एसटी बसवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो होते. आणि त्याच बसचा फोटो घेऊन अजितदादा पवार यांनी विधानसभेमध्ये महायुती सरकारची पार आबरू काढलेली होती. मात्र आता तसल्याच एका बसवर, किंबहुना त्याच्याही पेक्षा खटारा बसवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा देखील फोटो लागलाय. सध्या या बसचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. मूळची अक्कलकोट आगाराच्या असणाऱ्या या बसवर आपण पाहू शकता की महायुती सरकारमधील तीन पॉवरफुल माणसांची फोटो कसे लावण्यात आलेले आहेत. सध्या या बसचा व्हिडिओ सोशल मीडियावर चेष्टेचा विषय बनलाय.